हॅलो नमस्कार, welcome to my channel. स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वडे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, मीठ, भिजू घातलेला साबुदाणा दोन तास भिजू घातलेला आहे. बघू शकता यामध्ये अजिबात पाणी नाही आहे, आणि बटाटे दोन किंवा तीन अशा प्रकारे सामग्री आहे. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये पूर्ण साबुदाणा घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी बिलकुल नको. त्यानंतर हे जे बटाटे आहे ते छान मॅ स्मॅश करून घ्यायचे आहे, पूर्ण बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्यांचे काप, चवीनुसार मीठ, कढीपत्ता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. स्मॅश करायला अजिबात कंजूशी करायची नाही, पूर्ण एकजीव झालेलं पाहिजे. त्यानंतर मी इथे दाणे भाजून त्याचा कूट काढून घेतलेला आहे. शेंगदाणे मी छान भाजून घेतलेले आहे तव्यावर. त्यानंतर हे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. तर हे बघा आपला डो तयार झालेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर याचे छोट्या छोट्या आकारामध्ये गोळे बनवून त्याला छान थापून घ्यायचं आहे. आता बघू शकता. आणि इकडे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी हे डायरेक्ट सोडत असते, म्हणजे इकडे आपले वडे पण तयार होत राहतात आणि तिकडे ते भाजून पण निघतात. तर बघू शकता अशा प्रकारे इकडे वडे बनवत आहे आणि तिकडे पॅनमध्ये सोडत आहे. अतिशय झटपट रेसिपी आहे मित्रांनो, कमी वेळात खूप टेस्टी आणि उपवासाचे वडे आहेत महाशिवरात्रीनिमित्त. अगदी थोड्या वेळात तुम्ही हे खाण्यासाठी तयार करू शकता. त्यानंतर हे बघा इथे मी कढई पण ठेवलेली आहे आणि हे वडे पण आपले यामध्ये छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बघू शकता कलर पण छान आलेला आहे. याला परत परत करायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ दिलं की त्यामध्ये वडे लवकरच छान शिजून निघतात. तर बघू शकता वडे पण आपले तयार झालेले आहेत. बघा छान फुगलेले आहेत, वरतून कडक आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. त्यानंतर मी इथे दुसरी बॅच पण टाकून घेतलेली आहे. खायला अप्रतिम लागतात. महाराष्ट्रीयन लोकांना ची आवड आहे ही. प्रथम उपवास असला की वडे त्या नक्कीच बनतात. अतिशय साधी, सोपी आणि झटपट रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर कमेंट नक्की करा रेसिपी कशी वाटली तर. आणि ही बघा आपली दुसरी बॅच पण तळून निघालेली आहे.
हे वडे लहान मुलांना खूप आवडतात. वडे करायला घेतले की इकडे खाण्याची सुरुवात होऊन जाते. तर बघू शकता आपली दुसरी बॅच पण निघालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही. नंतर इथे मी तिसरी पण टाकलेली आहे. त्यानंतर बघू शकता, हे बघा आपले वडे किती छान झालेले आहेत. हे बघा, दह्यासोबत किंवा सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. धन्यवाद, बाय बाय.